नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलला तुम्ही फोटो बघून क्लिक केला असेल तर बरोबर आहे. तर बघा, एक आपलं हे जे पापडचं खाली पॉकेट असतं ना, याचाच रियूज करून आपण खूप सुंदर अशी एक कमाल आयडिया म्हणा किंवा जुगाड बघणार आहोत. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात तर अगोदर मी या कडेकडेने कट करून घेते हा कपडा. तर मैत्रिणींनो, मी इथे पापडाची पॉलिथिन घेतलेली आहे. जरुरी नाही की तुम्ही पण पॉलिथिनच घ्या. जर तुमच्या मशीनवरती टीप व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही गोणी घेऊ शकता गव्हा तांदळाची, किंवा कपड्यामधला निघलेला फॉर्म पण घेऊ शकता. पण मला नवीन नवीन आयडिया ट्राय करून तुम्हाला दाखवायचे असते, त्यामुळे मी अशा पद्धतीचा जुगाड करत असते. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. तर याचं माप सांगते. तर इथे मी रुंदी घेतलेली आहे साडेपाच इंच. स्क्रीनवरती पण तुम्हाला माप दिलेलेच आहे आणि वाईस देऊन पण सांगत आहे. आणि लांबी घेतलेली आहे सहा इंच. तर साडेपाच बाय सहा इंचाचा एकच इथे आपल्याला आयताकृती पीस लागणार आहे. आणि जशी मार्किंग केलेली आहे तसेच आपल्याला हा जो पॉलिथिनचा कपडा आहे पापडाचा तो कट करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर इथे तुमच्याकडे कोणताही कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. मी इथे काठाचा कपडा घेणार आहे बघा. त्या अगोदर मी इथे माप पण लिहून दाखवत आहे, लांबी रुंदी तसं तर स्क्रीनवरती पण दिलं होतं, पण तरी पण मी एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत असते त्यासाठी. आणि पुन्हा एकदा मी स्वतः मोजून चेक करत होते, कारण की थोडंफार वाकडं तिकडे असेल तर ते करेक्ट करण्यासाठी. आणि त्यानंतर बघा इथे मी काठाचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता. आणि बघा त्याची जी रॉंग साईड आहे ना, त्या साईडने आपल्याला जो पापडची पॉलिथिन आहे ना ती स्टिच करून घ्यायची आहे चारही बाजूनी. तर अशा प्रकारे मी चारही बाजूनी ही पॉलिथिन आहे ती मेन फॅब्रिकला स्टिच करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे चारही कॉर्नरला बघा. आणि त्यावरती आपण स्टिच पण करून घेऊया. आता एका ठिकाणी मी स्टिच केलं आणि दुसरा पण आपल्याला सेम येण्यासाठी कॉर्नरचा जो आहे तो सर्कल तो अशा पद्धतीने बघा फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. आणि इकडनं पण आपण राऊंडची मार्किंग करून घेणार आहे, ठीक आहे. आणि स्टिच पण करून घेतलेले आहे. आणि राहिलेले जे दोन कॉर्नर आहेत तिथे पण आपल्याला थोडासा राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर मार्किंग केली, त्यावरतीच स्टिच करते आणि मग एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करणार आहोत. इथे मी अस्तर नाही वापरलेलं, तुम्ही अस्तर पण वापरू शकता. तर या पद्धतीने मी चारही कॉर्नरला राऊंड शेप देऊन स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बघा जिथून आपण राऊंड शेप दिलेला आहे ना, तर तुम्हाला मार्किंग करून दाखवते. तर ह्या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. तर माझं इथे भरत आहे सहा इंच. तर झीप पण आपल्याला इथे बघा सहा इंचाची इथे मी झीप घेतलेली आहे. झीपमध्ये मी ऑलरेडी रनर पण होऊन घेतलेला आहे. तुम्हाला याची लांबी मोजून दाखवते बघा सहा इंचाची. आणि त्यानंतर जिकडनं आपली लांबी आहे सहा ते साडेसहा इंच, त्या साईडने आपल्याला हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. सेंटरला इथे एक मार्क पण करून घ्यायचा आहे.
तर लांबीनुसार मी हा कपडा फोल्ड केला आणि इथे सेंटरला मार्क केला आणि सेंटरपासून आपल्याला इथे वरती सहा लाईन आहेत ना टेपच्या, हे अशा मोजायचे एक दोन तीन चार पाच सहा लाईन, बारीक बारीक लाईन असतात त्या, म्हणजे आपला सव्वा इंच जे रुंदीचा कपडा आहे ना तो होईल. तर बघा दोन्ही साईडने आपण सहा सहा लाईन मार्किंग करून घेतली म्हणजे पूर्ण अंतर आपलं सव्वा इंच भरणार आहे. जी की आपली झिपची रुंदी असते सव्वा इंच, तेवढंच आपल्याला मधला पार्ट लागणार आहे त्यासाठी. आणि त्यानंतर बघा ही मार्किंग मी आहे ती झिप जिथपर्यंत येणार आहे तिथून खालचं माप आपलं दीड इंच भरत आहे. तर सव्वा बाय दीड इंचाचा इथे आपल्याला पुन्हा एकदा पापडाची पॉलिथीन आणि मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, फक्त झिपची जेवढी रुंदी आहे ना तेवढंच आपण मधला जो म्हणजे थिकनेसवाला पार्ट आहे ना तो ठेवणार आहे. तर बघा इथे मी पुन्हा एकदा जसं आपण अगोदर स्टिच केलं होतं सेम त्याच पद्धतीने सव्वा बाय दीड इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने यावरती लिहून पण ठेवले आहे. त्याचबरोबर माझ्या एवढाच काठाचा कपडा शिल्लक राहिलेला होता, बरोबर मला वाटत होतं हे पुरतंय की नाही, तर पण बरोबर पुरलं ते. तर अशा पद्धतीने मी स्टिच पण करून घेतलेला आहे मेन फॅब्रिकला जो पॉलिथिनचा कपडा आहे पापडच्या पिशवीचा तो, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे ना अगोदर स्टिच करते आणि मग सांगते. तर बघा हा कपडा आपण स्टिच केल्याच्या नंतर दोन्ही कडेने झिपच्या अशा पद्धतीने आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने, आणि दाबटीप दिल्यामुळे आपली झीप पण जास्त दिवस टिकते. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला या झीपचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला अशा पद्धतीने मार्क करून घेतलेले आहे दोन्ही साईडने. त्यानंतर हा साडेपाच इंच रुंदीच्या पार्टचा पण आपण सेंटर काढून घेतलेला आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला हा जो झीपवाला पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा सेंटरपासूनच मी स्टिच करायला सुरुवात केलेली आहे या पद्धतीने आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करूया. आणि नंतर हा राहिलेला जो कपडा आहे ना तो पण मी कडेपर्यंत स्टिच करते. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने इथपर्यंत स्टिच केल्याच्या नंतर आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो तुम्ही ह्या अशा पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून नंतर पुन्हा हा इकडचा पार्ट पण स्टिच करून घेऊ शकता. तर चला मी हा एक पार्ट स्टिच केला, सेम त्याच पद्धतीने हा कडेचा पार्ट पण वरचा स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेतलेला आहे हा पार्ट आणि दोन्ही साईडने आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता ही झीप ओपन करून हा भाग आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि बघा जो आपण पापडचा कपडा घातलाय त्यामुळे अगदी वॉटरप्रूफ असं आपलं हे म्हणजे मिनी पॉकेट आहे, कॅश ठेवण्यासाठी, पैसे ठेवण्यासाठी ते अगदी म्हणजे छान असं दिसणार आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे, अगदी छोट्याशा कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. आणि आतमधून बघा अशा पद्धतीने दिसत आहे, म्हणजे वॉटरप्रूफ असं आपलं हे पॉकेट आहे ते बनवून तयार झालं आहे. एकदम छोटं आहे पण बघा किती सुंदर आणि किती कामाचं असं आपलं हे पॉकेट बनवून तयार झालेलं आहे. तर बघा आतील साईडने पण बघा किती सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे. आता याचा शिवून तयार माप किती झालेला आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते.
तर बघा पाच इंच याची रुंदी आहे आणि ही अशी उंची आहे आपली साधारणतः अडीच इंच याची उंची आहे. जेव्हा तुम्ही असे छोटे छोटे पॉकेट बनवता तेव्हाच तुम्ही मोठमोठे ट्रॅव्हल बॅगसाठी ट्राय करू शकता. आणि आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या झिपवरती तुम्ही पुन्हा अशा पद्धतीने दापटीप पण देऊन घेऊ शकता आणि नाही जरी दिली तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही, पण द्यायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने दापटीप पण देऊन घेऊ शकता, म्हणजे ओढताना हा कपडा आपल्या झिपच्यामध्ये येऊ नये यासाठी. या पद्धतीने मैत्रिणींनो मी या झिपवरती अशा पद्धतीने दापटीप पण देऊन घेतलेली आहे. बघा म्हणजे ओढताना आपला जो कपडा आहे तो मध्ये येऊ नये झिपच्या, त्यासाठी. आणि बघा खूप सुंदर असं हे आपलं पॉकेट बनवून तयार झालेलं आहे. मिनी पॉकेट पण म्हणू शकता तुम्ही याला पैसे ठेवण्यासाठीचं. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा जुगाड म्हणा किंवा आयडिया ते पण मला नक्की सांगा. आणि जरुरी नाही की तुम्ही इथे पापडचीच पॉलिथिन वापरा, तुम्ही गोणी वापरू शकता, फॉर्म पण वापरू शकता, जे किंवा तुमच्याकडे जो कोणता म्हणजे कडकपणा येण्यासाठी कपडा अवेलेबल असेल, कॅनव्हास पेपर पण वापरला तरी पण चालेल. पण मी तुम्हाला एक वेगवेगळ्या आयडिया ट्राय करून दाखवतच असते, तर म्हटलं चला ही पण एक आयडिया आहे ती तुमच्यासोबत शेअर करून बघूया. तर मला तरी पर्सनली हे पॉकेट प्रचंड आवडलेलं आहे, तुम्हाला आवडलं का ते पण सांगा. आणि फक्त काठापासून आपण हे बनवलेलं आहे, वॉटरप्रूफ आहे, याच्यामध्ये पैसे ठेवण्यासाठी एखाद्या आपण बघा मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीची आपली जेव्हा आपण ही purse घेऊन जातो ना त्यामध्ये आपण ही असे छोटे छोटे पॉकेट तर वापरतच असतो बघा, हे रेडीमेड शिवलेले. तर तुम्ही हे नक्कीच स्वतःच्या हाताने बनवलेले जे पॉकेट आहे ना ते तुम्ही अशा पद्धतीने वापरात आणू शकता जेव्हा तुम्हाला म्हणजे बाहेर कुठे जायचं असेल त्यावेळेस तुम्ही. आणि ह्या स्लिंग बॅगची पण मी कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड केली आहे. असं पॉकेट न वापरता तुम्ही आता इथून पुढे स्वतः शिवलेले पॉकेट पण नक्की वापरू शकता आणि ट्राय करून बघा आणि कोणासाठी गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर आयडिया आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. आणि या स्लिंग बॅगची पण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, ही पण मी स्वतः शिवलेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.